तर welcome to समृद्धी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, मुंबई सातशे सत्तर, शिर्डी पाचशे तीस.
समृद्धी महामार्गावर आतापर्यंतची सगळ्यात मोठी चोरी झाल्याची ही घटना वाशिम जिल्ह्यातल्या कारंजाजवळ घडल्याचं समोर आलंय.
वो चेक करने के लिए गाड़ी स्लो किया और धीमी करके अपना जैसा रुकने की कंडीशन वैसा किया, तो ड्राइवर को लेफ्ट साइड के शीशे से देखा, तीन आदमी भाग रहे गाड़ी से कूद के और जा रहे। गाड़ी में से छियालीस बॉक्स गायब है, छियालीस बॉक्स गायब है। उनकी करीबन अप्रोक्स अमाउंट ढाई करोड़ के अंदर है।
एक समृद्धी महामार्गावरून एक मेडिसिन्स घेऊन एक गाडी जात होती. त्याच्यामध्ये काही अज्ञात इसमांनी चोरी करून जवळपास अडीच कोटीचा माल चोरी केलेला आहे. त्याच्या.
कारण ह्या रोडवरती मित्रांनो सुरक्षेच्या दृष्टीने भरपूर अशा उणीवा आहेत आणि प्रशासन त्या गोष्टींवरती आता काम करतंय. बट आता जे काही चोऱ्यांचं प्रमाण वाढलंय समृद्धीवरती, तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, कुठेही कोणत्या ब्रेकसाठी थांबू नका. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर उठलोय, आंघोळ पूजा उरकली, गाडी मस्तपैकी म्हणजे तिचा फ्रंट लुक धुवून झाला, पुसून झाला, रुटीन चेकअप झाला आणि आता निघायची जर्नी सुरू करायची. तर रिटर्न सिरीज चालू आहे मित्रांनो आपली कलकत्ता सिरीजची. खूप छान असा रिस्पॉन्स आहे, तर सगळ्यांचे पहिले मनापासून आभार, कारण कलकत्ता सिरीजला एवढा प्रतिसाद भेटलाय का त्याला विचारताच होईना. तर परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार. तर इथून मित्रांनो आपण रात्री चिचोला बॉर्डर क्रॉस करून देवरीला येऊन थांबलो होतो. तर देवरीमधून आता आपला आठशे ते साडेआठशे किलोमीटरची पुण्याची आणि मुंबईची जर्नी बाकी आहे. तर राहिलेल्या जर्नीमध्ये मित्रांनो आपण हिशोब वगैरे सगळं क्लिअर करणार आहे. कारण हे टोटली ट्रान्सपोर्टचं बुकिंग होतं आणि ह्या ट्रान्सपोर्टच्या बुकिंगमध्ये मित्रांनो किती बुकिंग होतं, किती खर्च आला किंवा कसा रूट झाला, या सगळ्या गोष्टी क्लिअर करता येतात. तर प्रायव्हेट असेल तर त्या गोष्टी क्लिअर करता येत नाही, कारण रेटचं थोडं अप अँड डाऊन्स होतात. तर हे बुकिंग आणि ही सिरीज खूप मस्त झालं आहे आणि भरपूर भरपूर छान असा रिपोर्ट झाला आहे. तर ब्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण इथून निघूया. तर रात्री इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपावरती थांबलो होतो. धाबा सेम तसाच होता, म्हणजे लास्ट मध्ये आपण ज्यावेळेस नागपूर भंडाराचा क्रॉस केला, कव्हर केला होता, तसंच सेम असं पण आहे. तर इथं आंघोळीची, वॉशरूमची सोय आहे, नाश्त्याची सोय आहे आणि आराम करण्यासाठी पण भरपूर मोठं असं पार्किंग आहे. तर सगळं उरकलंय आणि बोललो आता ब्लॉगची सुरुवात करायची. तर चला मित्रांनो, रिटर्न जर्नी एन्जॉय करा आणि आपले ब्लॉग आणि सिरीज कसे वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्याला जर असं वाटत असेल की आता गाडी नवी आहे मग का रुटीन चेकअप करायचं वगैरे काय, तर तसं नाही. आपण ट्रान्सपोर्ट लाईनवरती चालतोय आणि आपल्याला लांबचा प्रवास करतोय, तर गाडीचा दररोजचा जर हजार किलोमीटरचा प्रवास होत असेल तर ते जे मशीनच आहे, किती काही झालं तरी काहीतरी कारण निघू शकतं. त्यामुळं एकदा सकाळी रुटीन चेकअप झालाच पाहिजे. नाही काहीतरी बोनट खोलून कुलंटची लेवल तरी चेक करणे, कारण रनिंग झाल्यानंतर कुलंटची लेवल अप अँड डाऊन होते. कधी आपण इमर्जन्सीमध्ये गाडी बंद वगैरे करतो, मग त्यावेळेस ते कुलंट बॅक पण मारतं, असं होऊ शकतं बरं का. ह्या सगळ्या तर्कवितर्काच्या गोष्टी आहेत, बट त्या गोष्टींचे रेग्युलरली रुटीन चेकअपवरती घेणं गरजेचं आहे. आणि जस्ट आता गाडीचं आपण कॅबिन पण वॉश करून घेतलं, म्हणजे पाणी होतं तर साफ करून घेतलं. जाताना पण बंगालला जाताना आपण केलं होतं इथंच याच परिसरात, म्हणजे भंडाऱ्याच्या आसपास. आणि अजून भंडारा सत्याहत्तर किलोमीटर आहे, नागपूर एक दीडशे किलोमीटरच्या आसपास राहिलं आहे. तर चला आता मस्त अशी आपली महाराष्ट्रातली सफर एन्जॉय करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आता किलोमीटर बघू शकताय दहा हजार अठ्याहत्तर किलोमीटर झालेत आणि इथून अजून आठशे नऊशे किलोमीटरची जर्नी, म्हणजे अकरा हजार किलोमीटर तर आपले होणार. आणि आपल्या पहिली सर्व्हिसिंग जी होती ती दहा हजार किलोमीटरला होती महिंद्राकडून. तर बघूया आता पोहोचल्यानंतर एकदा शोरूमशी बोलता येईल, नाही तर मग सर्व्हिस सेंटरवाल्याला विचारून घेता येईल की बाबा पहिली सर्व्हिसिंग आहे तर त्याची काय प्रोसेस असते. तर ते आपण मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये तर नक्कीच कव्हर करण्याचा प्रयत्न करू, म्हणजे येणाऱ्या एपिसोडमध्ये ते तुम्हाला बघायला भेटेलच. तर चला आता राहिलेला आपला महाराष्ट्राचा सफर एन्जॉय करूया. मस्त अशी झाडी दिसत असेल भंडाऱ्याच्या आसपास. गोंदिया ॲक्च्युली हा देवरी हा गोंदियाचा परिसर येतो, त्यानंतर भंडारा येतो आणि मग नागपूर. आगतम स्वागतम सुस्वागतम. तर परत मित्रांनो आपण नागपूरचा बायपासला सुस्वागतमला जेवायला चाललो. तर या मित्रांनो जेवायला आज परत आपण आलू जिरा ऑर्डर केला आणि रोट्या. चला जेवण उरकू. मस्त असं हॉटेल आहे बघा.
तर आता दीडशे किलोमीटर अंतर कव्हर झालंय. मग आता असं म्हणू नका की अख्खा दिवस घालवला नागपूर सिटीत क्रॉस करायला. पण आता जे अंतर कव्हर होऊन जाईल ते समृद्धीला होईल, म्हणजे एक सहा सात तासात आपण डायरेक्टली पुढे जातोय. तर पोटभर असं जेवण उरकलंय मित्रांनो. आपण चार रोट्या खाल्ल्या असतील, म्हणजे चार चपात्या आणि एक आलू जिरा. आता आलू जिरा खाण्यामागचं कारण असं की थोडं हेवी जेवण होतं, आलू जिराने मस्त सुस्तवल्यासारखं जेवण राहतं, म्हणून मग तो आलू जिरा घेतला. नाही तर मग ग्रेव्ही खाली तर मग थोडं पोटात असं जळजळ झाल्यासारखं वाटत होतं. म्हणलं जरा हेवीच खावा म्हणून हेवी खाल्ला आलू जिरा आणि चार रोट्या. तर आता इथं पुढं हा सर्कल आला आपल्याला समृद्धीचा, आणि इकडे पाण्याचे जार असतात हा बघा. तर मी मागच टोल नाक्याच्या पुढे निघाल्यावरती जार भरून घेतला होता. तर असे तुम्ही पाणी घेऊ शकता इथून, थंडगार मस्त जार भेटतो, भरून घ्यायचा आपल्या जारला पलटी मारून. ओय ओय हा बरोबर, आपल्याला आतून जायचंय मुंबई, नाही बाहेरून जायचं होतं आपल्याला ऍक्च्युली, इकडून येताना आतून यायचं असतंय. Okay okay okay, my mistake my mistake, काही प्रॉब्लेम नाही, मोठी चूक नाही झाली, नाही तर आपल्याला फिरून यायला लागलं असतं. तर welcome to समृद्धी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग, मुंबई सातशे सत्तर, शिर्डी पाचशे तीस. बट आपण जाणार आहे साडेतीनशे नाही तर चारशे किलोमीटरला, म्हणजे जालना एक्झिट नाही तर छत्रपती संभाजी महाराज एक्झिट. बस इथपर्यंतच आपल्याला समृद्धीचा प्रवास करायचा आहे. लास्ट टाइम आपण आलो होतो जमशेदपूरवरतून, त्यावेळेस सहा ते सात तासात आपण पोहोचलो होतो. आता येताना पण सहा ते सात तासात आपण पोहोचलो होतो. आता बघूया जाताना समृद्धीवरती किती वेळात पोहोचतोय. आणि गाडीची काळजी घेणं गरजेचं आहे, त्यामुळे रुटीन चेकअप आपण सकाळीच करून घेतला होता. आता चालू चालू फक्त एक नाही का राऊंड मारला गाडीला फक्त, की टायर कमी हवा बिवा झाली का, आणि निघालोय पुढं. तर काळजी घ्या मित्रांनो, हा हायवे जेवढा सोपा वाटतो तेवढा सोपा नाहीये. आपल्याला झोप लागणार नाही या गोष्टींची काळजी घ्या, गप्पा मारा, प्रवास चांगला करा आणि मस्त असा एन्जॉय करा. तर चला पोहोचूया आता डायरेक्ट टोल नाक्यावरती. डिझेल आपलं ऑलरेडी आपण भरलं होतं रात्रीच, त्यामुळं डिझेल टोल ऑल ओके. साहेब थांबलेले आहेत, कशा गाड्या चेक करतात. सीट बेल्ट लावा, सीट बेल्ट. <laughs> सीट बेल्ट मुळे पकडले असतील. Welcome to Samruddhi.
आपला टॅग व्हॅलिड. चला, तर आपलं लोकेशन पण भेटलेलं आहे मित्रांनो पुण्याचं, जिथं आपल्याला मटेरियल सोडायचं आहे, तर ते आहे चिंबळी फाट्यावरतीच, म्हणजे अलीकडेच सोडायचं आहे. आणि आपलं जे दुसरं लोकेशन आहे ते मुंबई दादरचं आहे, तर त्याचं काय जुगाड लागतंय आता ते नंतर बघू, कारण ते परवा असेल. पहिलं आता हे करून घेऊ आणि मग उद्या जर काही पार्टलोड वगैरे मुंबईचा भेटला तर तो घेऊन जाऊ, म्हणजे दोन्ही पण आपली लोकेशन मॅनेज होऊन जातील. आणि इथं पण मित्रांनो डिझेल भरून शकताय, नाश्ता करू शकताय, तुम्हाला प्रवासामध्ये काही स्नॅक्स वगैरे घ्यायचे असतील ते घेऊ शकताय आणि सेफमध्ये आपला पुढचा प्रवास सुरू करू शकताय. हे कलकत्त्यावरतून आणली गाडी आहे, त्याच्या मागं तो बोर्ड लागलाय बघा, I am to be a safe driver, I proud to be a safe driver. हां, आपण त्याचे तीन तुकडे केले आणि तीन ठिकाणी तीन लावलेत, कारण ते रोड सेफ्टी ड्रायव्हर ट्रेनिंगचं जे कॅम्प होतं तिथं ते भेटत होतं स्टिकर, त्याने लावलंय, आपण पण लावलंय. तर ऑलमोस्ट दीडशे किलोमीटरचं अंतर कव्हर झालंय. आता इथं पेट्रोल पंप आहे म्हटल्यावर चहाची सोय तर होणार, मग आता घेऊया साईडला चहा मारूया, कारण जेवण तर हेवी झालं होतं म्हटल्यावरती सुस्ती यायला लागली. डिझेल आहे अजून अर्धी टँक शिल्लक, त्यामुळं काय टेन्शन नाही, बट चहाची तलप जात नाही. चला चहा घेऊ, इथं साईडला लावू गाडी आणि चहा पिऊन येऊ. गाडीला थोडा रेस्ट होईल, दहा मिनिटाचा ब्रेक गरजेचा आहे. अजून एक ब्रेक घेणार मी आणि मग एक्झिट करणार. तर पावणे आठ वाजले मित्रांनो संध्याकाळचे, <laughs> म्हणजे अंधारच पडला की. थोडा रेस्ट केला, एडिटिंग करत बसलो होतो थोडा वेळ. आता निघूया तिथून डायरेक्ट संभाजीनगर एक्झिट पर्यंत नॉन स्टॉप. डिझेल भरायला थांबायला लागणार आहे आपल्याला, अडीचशे किलोमीटर जायचंय म्हटल्यावर ते बघू, डिझेल भरून घेऊ आणि मग पुढे जाऊ. चला निघूया. मच्छर चावले राहू भरपूर तिथं.
सिंदखेड राजा मेहकर. तर राहिलं जालना, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे अहमदनगर मार्गे. तर देवरीत डिझेल भरलं होतं मित्रांनो. त्यानंतर आपण पोचलो इथपर्यंत, म्हणजे पाचशे किलोमीटरचा रनिंग झाला आहे. तीन हजाराचं डिझेल होतं, तिकडं रेट होता त्र्याण्णव, आता आपल्या इकडे आहे एक्क्याण्णव रुपये नव्वद पैसे. आणि आता परत आपण अडीच हजार रुपयाचं टाकतोय, कारण आपलं अंतर राहिलं आहे चारशे किलोमीटर. डिझेल भरू, काहीतरी नाश्ता वगैरे करू आणि मग पुढे जाऊ, कारण आपण ऑलरेडी दुपारी जेवलो होतो पोटभर, त्यामुळं काय भूक लागली नाही. बट एक झालं की ते डिझेल कधी संपायला आलं ते कळलंच नाही, कारण हा हायवे असा आहे ना, इथं तुम्ही तुमच्या नादात किती प्रवास खेचताय हे लक्षात आलं नाही मला. जसं ते टुंगटुंग वाजायला लागलं, मी आपलं पहिलं चेक केलं की यायला आपण किलोमीटर किती कव्हर केले, <laughs> डिझेल भरलं पाहिजे. ओके दादा, लगेच. तर टोटल डिझेल मित्रांनो आपण भरलंय बघा, मध्ये एक तीन हजार रुपयाचं आणि हे पाच हजार, असं आठ हजार रुपयाचं डिझेल आतापर्यंत भरलंय. आणि गाडीमध्ये आपलं ऑलरेडी डिझेल अर्धा टँक शिल्लक होता, तर अर्धा टँकच्या हिशोबाने म्हणलं तरी दोन हजार रुपये ते पकडायचे, म्हणजे टोटल दहा हजार रुपयाचं डिझेल मित्रांनो आपल्याला येताना लागलंय. जाताना आपल्याला अकरा हजार रुपयाचं डिझेल लागलं होतं. तर असं काहीसं आपलं डिझेलचं कॅल्क्युलेशन झालंय. आता फटाफट संभाजीनगर एक्झिटपर्यंत पोहोचूया आणि मग तिथून लेफ्ट घेऊन आपल्या अडीचशे पुढचे किलोमीटर कव्हर करून घेऊ. आणि तो जो पार्ट लोड आहे ना मित्रांनो, तर तो मुंबईला न्यायचा आहे म्हटल्यावरती त्याला गाडी शोधावी लागणार आहे, नाहीतर मग आपल्याला घेऊन जाण्यासाठी मग आपल्याला पार्ट लोड शोधावा लागणार आहे. काहीतरी होईल, कारण हे सगळं आता पुढं जसं घडत जाईल तसं पुढं पुढं कळल. अजून काही प्लॅनिंग नाही आहे त्याचे, बट बघू पहिलं पुण्यात पोहोचून मेन आपला जो मोठा लोड आहे तो खाली करून देऊ उद्या सकाळी. तर चला खेचूया आता गाडी फटाफट आणि पोहोचूया संभाजीनगर एक्झिटला, सॉरी छत्रपती संभाजी महाराज नगर एक्झिटला. मित्रांनो एक वाजला एक, आणि आपल्याला आता समृद्धी हायवे सोडायचा आहे, छत्रपती संभाजी महाराज नगर. मित्रांनो आजचीच न्यूज आहे.
वाशिम जिल्ह्यामध्ये समृद्धी महामार्गावर अडीच कोटी रुपयांची चोरी झाली आहे. कोलकाताला जाणाऱ्या ट्रकमधून सेहेचाळीस वॅक्सिनचे बॉक्स लंपास करण्यात आले. या बॉक्सची किंमत जवळपास दोन कोटी त्रेचाळीस लाखाच्या आसपास आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजाजवळ घटना उघडकीस आली आहे. पोलीस स्टेशनमध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. समृद्धी महामार्गावर आतापर्यंतची सगळ्यात मोठी चोरी झाल्याची ही घटना वाशिम जिल्ह्यातल्या कारंजाजवळ घडल्याचं समोर आलंय.
वो चेक करने के लिए गाड़ी स्लो किया और धीमी करके अपना जैसा रुकने की कंडीशन में ऐसा किया, तो ड्राइवर को लेफ्ट साइड के शीशे से देखा, तीन आदमी भाग रहे गाड़ी से कूद के और जा रहे। गाड़ी में से छियालीस बॉक्स गायब है।
छियालीस बॉक्स गायब है, उसकी करीबन अप्रोक्स अमाउंट ढाई करोड़ के अंदर है।
एक समृद्धी महामार्गावरून एक मेडिसिन्स घेऊन एक गाडी जात होती. त्याच्यामध्ये काही अज्ञात इसमांनी चोरी करून जवळपास अडीच कोटीचा माल चोरी केलेला आहे. त्याच्यामध्ये.
तर झालाय मित्रांनो आपला समृद्धीचा प्रवास कंप्लीट आणि आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचलोय. तर चालू चालू मी न्यूज बघत होतो आणि ही न्यूज आत्ता पाहिली की काल रात्री एवढी मोठी चोरी तिथे घडलेली आहे. आणि आपण समृद्धीचा प्रवास केला, आपण बऱ्याच वेळा काळजी घेत असतो आणि काळजी घेणंही खूप गरजेचं आहे, कारण ह्या रोडवरती मित्रांनो सुरक्षेच्या दृष्टीने भरपूर अशा उणीवा आहेत आणि प्रशासन त्या गोष्टींवरती आता काम करतंय. बट आता जे काही चोऱ्यांचं प्रमाण वाढलंय समृद्धीवरती, तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. कुठेही कोणत्या ब्रेकसाठी थांबू नका. अनोळखी जागा असते, तुम्हाला लोकेशन माहीत नसतात, त्यामुळे कुठेही थांबू नका. तुम्हाला जिथं सेफ जागा आहे अशाच ठिकाणी थांबा. कोणी हात दाखवला तरीही नाही, कारण कोण कसा भेटेल याची काही गॅरंटी नाही. त्यामुळे शक्यतो जिथं पेट्रोल पंप आहे, जिथं ढाबा आहे, जिथं हॉटेल आहे, अशाच ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणीच तुमचा ब्रेक घेत चला. रात्रीचा टाईम आहे, संध्याकाळचा टाईम आहे, दिवसाचा टाईम आहे, दिवसाचा विचारच करू नका. डायरेक्टली जिथं पार्किंग पॉईंट आहे, जिथं पेट्रोल पंप आहे, त्याच ठिकाणी गाडी पार्क करून सेफली प्रवास करा. ही तळतळीची विनंती आहे, कारण ह्या रस्त्यावरती कोणताही भरोसा नाही आहे. तर फायनली आपण समृद्धीचा प्रवास कंप्लीट केला आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचलोय. तर इथून आता दोनशे सव्वा दोनशे किलोमीटरचा आपला पुण्याचा प्रवास आहे. रात्रीचे वाजलेले आहेत दीड, तर आपण तो पण कव्हर करून घेणार आहे. तर चला, मध्ये एक चहाचा ब्रेक घेता येईल आणि राहिलेली जर्नी कव्हर करता येईल. तर निघूया मित्रांनो आपण पुढच्या प्रवासाला.
तो कोलकात्याला जाणार होता. हा जो ट्रक आहे तो बुलढाण्यातील डोणगाव या ठिकाणी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी थांबला आणि त्यानंतर साधारणतः पन्नास ते पंचावन्न किलोमीटर वाशिम जिल्ह्याच्या हद्दीमध्ये आल्यानंतर ट्रकचं जे टेम्परेचर आहे, तापमान आहे ते वाढलं होतं आणि त्यामुळे ट्रक चालकाने तो स्लो केला आणि त्यानंतर जेव्हा त्याने साईड ग्लासमधून बघितलं त्यावेळेस दोन तीन लोक या ट्रकमधून उड्या मारून समृद्धी महामार्गावरून पळून जात असल्याचं त्याच्या निदर्शनास आलं होतं. त्यानंतर त्याने हा ट्रक हळूहळू चालवत समोरच्या एका पेट्रोल पंपावरती नेला जो कारंजा जवळ आहे आणि तिथे तो उभा केला. त्यानंतर पोलिसांना त्याने एकशे बारावर कॉल करून माहिती दिली. पोलिसांनी याची तपासणी केली आणि त्यानंतर तब्बल सेहेचाळीस बॉक्स या वॅक्सिनचे गायब असल्याचं लक्षात आलं. त्याची किंमत जवळपास अडीच कोटी रुपये आहे.